बस इथं, बस खाली. खाली बस, खाली बस ना. बघा मित्रांनो, किती पाऊस चालू आहे इकडे बघा, खूप पाऊस आहे. हाय वहिनी, हाय, नमस्कार. पाऊस बघा किती चालू आहे आमच्या इकडं. पाऊस बघा, पाऊस किती चालू आहे, बघितलं का? खूप जोरात पाऊस आहे, खूप जोरात पाऊस चालू झालाय. पाऊस पडत आहे. हो, पाऊस पडतोय, खूप जोरात पाऊस आहे, खूप.
आणि घर.
वरती बघ, तिकडे बघ कसं दिसतात पाऊस.
हो, मला माहिती.
खूप पाऊस चालू आहे इकडे, वारा पाऊस. समोर फिरून आतमध्ये घे, चल समोर फिरून आतमध्ये घे पटकन, चल. बघितलं का? खूप पाऊस चालू आहे. समोर लावून दरवाजा. थांब इकडं. हे बघा, खूप जोरात गा किरण बघ ना, पाऊस बघ ना. अगं तिकडे तिकडे लाव बेडरूम मध्ये. गारा पडतोय, गारा, बर्फ बर्फ पडतोय.
हो, गारा पडताय.
हिला घे ना आतमध्ये, हिला आतमध्ये घे. लय चक्रीवादळ आहे बघा चांगलं, लय चक्रीवादळ चालू आहे बरं का इकडं आमच्या इकडं. हे बघा, खूप भयानक, लय जोरात चालू आहे. हे बघा, अरे तुला तिकडे ना.
कुठे? कोकणात, कोकणात, कोकणात आहे. बरं का बघा. जय महाकाल. कोकणात भरपूर पाऊस चालू आहे बरं का, रत्नागिरीमध्ये, रत्नागिरीमध्ये. हे बघा भयानक. तर ओके, बाय बाय सगळ्यांना.